lok sabha निवडणुकीसाठी maharashtra त महायुती व महाविकास आघाडीतील घटक पक्षांच्या उमेदवारी याद्या जाहीर झाल्यात. शिवसेना उद्धव बाळासाहेब thackeray पक्षाकडूनही उमेदवारी यादी जाहीर झाली असून सतरा उमेदवारांची घोषणा करण्यात आली आहे. त्यामध्ये sangli lok sabha मतदारसंघातून डबल महाराष्ट्र केसरी झालेल्या चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केली. त्यावरून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत आणि काँग्रेसमध्ये खटके उडू लागलेत. सांगलीच्या या उमेदवारी नाट्यामुळे आघाडीत मिठाचा खडा पडतोय की काय अशी स्थिती आहे. याशिवाय sharad पवारांनी देखील परस्पर उमेदवारी यादी जाहीर करण्यावरून नाराजी व्यक्त केली आहे. आघाडीत नेमकं काय घडलं की बिघाडी होऊ लागली आहे हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहताय For The People news. पुढे जाण्यापूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा. sangli lok sabha मतदारसंघ हा काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ मानला जातो, परंतु गेल्या सलग दोन lok sabha निवडणुकीत इथं प्रतिस्पर्धी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून आलाय. यावेळीही विद्यमान खासदार संजय काका पाटील यांनाच भाजपनं उमेदवारी दिली आहे आणि त्यांच्यासमोर महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब thackeray पक्षाने काँग्रेसला विचारात न घेता पैलवान चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केल्यामुळे काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांनी नाराजी प्रकट केली आहे. दिग्गज नेत्यांची मोठी परंपरा असलेला sangli जिल्हा गेल्या दशकांपर्यंत काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात असला तरी दोन हजार चौदामध्ये मोदी लाटेत हा बालेकिल्ला ढासळला आणि इथून भाजपचे विद्यमान खासदार संजय काका पाटील हे निवडून आले. ते दोन टर्म खासदार राहिलेत आणि यंदाही त्यांना हॅट्रिक मारण्यासाठी संधी मिळाली आहे. आता सांगलीच्या उमेदवारीवरून काँग्रेस व उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत वाद का झाला ते पाहूयात. maharashtra तल्या अठ्ठेचाळीस जागांचं वाटप करताना शिवसेनेचा विद्यमान खासदार निवडून आलेला कोल्हापूर lok sabha मतदारसंघ काँग्रेसला सोडण्याची वेळ शिवसेना उद्धव बाळासाहेब thackeray पक्षावर आली, कारण इथून श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांनी lok sabha निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आणि त्यांनी काँग्रेसकडून ही निवडणूक लढवता यावी अशी ही अपेक्षा ठेवली. त्यामुळे कोणतेही आडेवेडे न घेता uddhav thackeray यांनी ही जागा काँग्रेसला सोडली. त्यामुळे कोल्हापूरच्या बदल्यात शेजारील sangli लोकसभेची जागा आपल्याला मिळावी अशी uddhav thackeray यांची अपेक्षा होती. सांगलीतून सलग दोन वेळा काँग्रेसचा उमेदवार पराभूत झाल्यानं ती जागा द्यावी असंही बोललं गेलं, परंतु sangli म्हणजे काँग्रेसचा परंपरागत मतदारसंघ असल्याने स्थानिक काँग्रेसच्या नेत्यांनी त्यास विरोध दर्शवला. दरम्यानच्या काळात uddhav thackeray दौऱ्यावर आलेले असताना त्यांनी माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या पुतळ्याचं दर्शन घेऊन तिथंच झालेल्या सभेत पैलवान चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे काँग्रेसच्या नेत्यांची नाराजी ही अधिकच वाढताना दिसली.
माजी राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली विशाल पाटील, आमदार विक्रमसिंह सावंत, शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांचे शिष्टमंडळ काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी, पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेण्यासाठी दिल्लीच्या दारी गेले. काँग्रेसकडून ही जागा लढवण्यासाठी माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील हे निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जयंत पाटील यांच्यासह मविआचे अनेक नेते देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब thackeray पक्षाकडून उमेदवारी जाहीर करण्याच्या विषयावर नाराज असल्याची माहिती आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते balasaheb thorat, प्रदेशाध्यक्ष nana patole आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी यावर प्रतिक्रिया देताना ठाकरेंनी असा परस्पर निर्णय घेणं चुकीचं आहे, जेव्हा या जागेवर अजून चर्चा सुरू आहे तेव्हा आघाडी धर्म पाळायला हवा होता, अजूनही वेळ गेली नाही, बसून चर्चा करून तोडगा काढू असंही त्यांनी म्हटलंय. आता sangli lok sabha मतदारसंघाच्या उमेदवारीवरून महाविकास आघाडीत निर्माण झालेला हा तिढा सुटणार की आघाडीत बिघाडी होणार हे लवकरच कळेल. या निमित्तानं sangli lok sabha मतदारसंघाचा इतिहास, काँग्रेस आणि वसंतदादा पाटील यांच्या घराण्यासाठी हा मतदारसंघ का महत्त्वाचा आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. सुरुवातीच्या काळापासून म्हणजे अगदी एकोणीसशे बासष्ट सालापासून ते दोन हजार चौदा पर्यंत इथून काँग्रेसचा उमेदवार निवडून आलाय. वसंतदादांचे पुत्र प्रकाशबापू पाटील यांनी या मतदारसंघाचे पाच वेळा नेतृत्व केले. त्यांच्या निधनानंतर म्हणजेच दोन हजार सहा मध्ये झालेल्या पोटनिवडणुकीत प्रकाशबापू पाटील यांचे पुत्र प्रतीक पाटील इथून पहिल्यांदा खासदार म्हणून निवडून आले. दोन हजार नऊला प्रतीक यांनी पुन्हा विजय मिळवला. दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत संजय काका पाटील यांनी प्रतीक पाटील यांचा पराभव केला आणि पहिल्यांदा काँग्रेसच्या या बालेकिल्ल्याला सुरुंग लावला. sangli जिल्ह्यातील मातब्बर नेते असणारे आर आर पाटील, पतंगराव कदम, मदन पाटील अशा ज्येष्ठ नेत्यांच्या निधनामुळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचं जिल्ह्यातलं छत्रच हरपलं आणि तिथूनच काँग्रेसला गळती सुरू झाली. त्यानंतर मग काँग्रेस राष्ट्रवादीने सांगलीमध्ये जिल्हा परिषद, महानगरपालिका, पंचायत समित्या, नगर परिषदा, महापालिका अशी सत्ता केंद्र एका पाठोपाठ एक गमावली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या आधी प्रतीक पाटील यांनी पक्षाचा राजीनामा दिला. निवडणुकीच्या अगदी दोन महिने आधी काँग्रेसमधून लढायला कोणी नव्हतं अशी परिस्थिती निर्माण झाली होती. कदम आणि पाटील घराण्याबाहेरच्या उमेदवाराचा विचारही काँग्रेसने केला नव्हता. शेवटी आघाडीच्या जागा वाटपात ही जागा काँग्रेसने स्वाभिमानी शेतकरी संघटनेला दिली. यावेळी त्यांनी जिल्ह्यात चांगलीच ताकद असणाऱ्या काँग्रेसमधल्याच विशाल पाटलांना आयात करत त्यांनाच उमेदवारी दिली. या निवडणुकीत विशाल पाटील भाजपकडून संजय काका पाटील यांच्यात थेट लढत होईल असं वाटत असताना गोपीचंद पडळकर यांच्या एंट्रीने आणखी एक ट्विस्ट पाहायला मिळाला होता.
पडळकर सुरुवातीला काँग्रेस स्वाभिमानीकडून रिंगणात उतरणार होते, मात्र ऐनवेळी उमेदवारी नाकारल्यानंतर त्यांनी वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी मिळवली आणि जिल्ह्यात प्रचाराचा धुरळा उडवला. या निवडणुकीत पडळकरांना तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली आणि याचा फटका अर्थातच आघाडीच्या उमेदवाराला बसला. परिणामी भाजपने हा अटीतटीचा सामना संजय काका पाटलांच्या रूपानं जिंकला होता. म्हणूनच आता येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी काँग्रेस दावा सांगतोय. शिवसेना उद्धव बाळासाहेब thackeray पक्ष देखील या मतदारसंघासाठी आग्रही आहे. त्यांनी आपला उमेदवारही दिला, परंतु त्याची इथं ताकद किती आहे, म्हणजेच शिवसेना उद्धव बाळासाहेब thackeray पक्षाची या मतदारसंघात ताकद किती आहे हेही पाहूयात. पश्चिम maharashtra चा विचार केला तर कोल्हापूर हातकणंगलेमध्ये शिवसेना तुलनेने अधिक प्रभावी आहे. मात्र इथले दोन्ही खासदार म्हणजेच संजय मंडलिक आणि धैर्यशील माने हे सध्या एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत आहेत. शिवाय आघाडीमधील वाटाघाटीत कोल्हापूर काँग्रेसकडे गेल्यानं पक्षातील फुटीनंतर पश्चिम maharashtra त पाय रोवण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब thackeray पक्षाला हक्काच्या मतदारसंघाची आवश्यकता आहे आणि म्हणूनच thackeray या मतदारसंघासाठी आग्रही असल्याचं बोललं जात आहे. आणखीन एक कारण सांगायचं झालं तर विद्यमान खासदार संजय काका पाटील यांना भाजपमधून होत असलेला विरोध हा ठाकरेंना फायद्याचा ठरू शकतो आणि त्यामुळेच कोल्हापूरची जागा सोडल्यानंतर सांगलीच्या जागेवर त्यांनी दावा सांगितलाय. एकीकडे काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब thackeray पक्षामध्ये सांगलीसाठी रस्सीखेच सुरू असतानाच आघाडीतील मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने मात्र मौन बाळगले. त्याचं कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सांगलीतील प्रमुख नेते जयंत पाटील आणि वसंतदादा पाटील यांच्या घराण्यातील इतिहास इथं कारणीभूत ठरतो. त्यामुळे महायुतीचा सामना करण्यासाठी महाविकास आघाडी मजबूत करून एकास एक उमेदवार देण्याचे प्रयत्न केले जात असताना आघाडीत सांगलीच्या जागेवरून अद्यापही सहमती होऊ शकली नाही. तोडगा काढण्यासाठी चर्चा सुरू असताना शिवसेनेने आपली पहिली यादी जाहीर केल्यामुळे आता महाविकास आघाडीतील नाराजी संपणार का, हा प्रश्न आहे. कारण याच मुद्द्यावरून sharad pawar यांनीही नाराजी व्यक्त केली आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी For The People news चॅनलला यूट्यूब व फेसबुकवर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.